नाशिकमधील आडगाव पोलीस ठाण्याच्या पथकानं डिझेल चोरी करणाऱ्या अट्टल गुन्हेगार टोळीला गजाआड करण्यात यश मिळवलंय. ट्रक टर्मिनल परिसरामध्ये वारंवार होणाऱ्या डिझेल चोरीच्या घटनांमुळे संतप्त झालेल्या फिर्यादीच्या तक्रारीवरून ही कारवाई करण्यात आली आहे. दिनांक 11 ऑगस्ट 2025 रोजी संतोष कचरू भागवत, वय वर्ष 53, धंदा ट्रान्सपोर्ट, राहणार प्लॉट नंबर 28, कलानगर, दिंडोरी रोड, पंचवटी यांनी आडगाव पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केलेली होती. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार पहाटे 4 वाजेच्या सुमारास त्यांच्या transport office truck terminals Adgaon शिवार येथे पार्क केलेल्या ट्रकमधून अज्ञात चोरट्याने डिझेल चोरी केली होती. घटनास्थळावर एक एर्टिगा चारचाकी वाहन मिळून आल्यानंतर तपासी अंमलदार पोलीस हवालदार इम्रान शेख, गुन्हे शोधकातील पथकातील हवालदार दादासाहेब वाघ, पोलीस हवालदार निलेश काटकर, पोलीस कॉन्स्टेबल पडोळ, भुजबळ आणि गोसावी यांनी तपास सुरू केला. तपासाअंती गुन्ह्यातील आरोपी प्रसाद दत्तात्रय वाडेकर, राहणार गणेशनगर, राहता याला अटक करण्यात आली आहे. कसून चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्याने आपल्या साथीदारांची नावं उघड केली आहे. त्यानंतर आरोपी अमोल अविनाश कुंदे, धनंजय अविनाश कुंदे, दोघे राहणार एकरुखे, तालुका राहता, अजय राजू भोसले, राहणार गणेशवाडी एअरपोर्ट शिर्डी, बाबासाहेब दगडू राऊत, राहणार एकरुका, रामपूर रोड, राहता यांनी देखील अटक करण्यात आली आहे. या कारवाईमध्ये तब्बल 3,13,100 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही यशस्वी कारवाई माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त परिमंडळ 1च्या मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभागाच्या संगीता निकम यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश जगदाळे यांच्या नेतृत्वाखालील पथकात पोलीस हवालदार दादासाहेब वाघ, इम्रान शेख, निलेश काटकर, पोलीस कॉन्स्टेबल भुजबळ, अक्षय गोसावी, राठोड, गुंबाडे, वाकचौरे, पोलीस हवालदार मगर सुरंजे तसेच महिला पोलीस अंमलदार वैशाली महाले आदींनी विशेष मेहनत घेतली आहे. तर आडगाव पोलिसांच्या या धडक कारवाईमुळे डिझेल चोरी करणाऱ्या टोळीला गजाआड करण्यात पोलिसांना यश आलं असून पुढील तपास सुरू आहे. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.